दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये, पर्जन्य क्षेत्रामध्ये जो पाऊस होतो आहे, याचबरोबर भीमा खोऱ्यात झालेला पाऊस, यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक आहे ती अठरा हजार तीनशे चव्वेचाळीस क्युसेक इतकी आहे. आणि जलाशय काठावर होणाऱ्या पावसामुळे आणि जलाशयात मिसळणारे जे पाणी आहे यामुळे धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा रात्री वाढवण्यात आला. काल सायंकाळी चाळीस हजार क्युसेकनं पाणी सोडत होतं, नंतर हा विसर्ग पंचावन्न हजार क्युसेक करण्यात आला होता. तर सकाळपासून पुन्हा पन्नास हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह एकावन्न हजार सहाशे क्युसेक्सचा हा विसर्ग आहे. दुसरीकडे निरा खोऱ्यातला पाऊस आता कमी झाला आहे, त्यामुळे वीर धरणातून केवळ अठ्ठावीसशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदी ही दुथडी भरून वाहती आहे, कारण सोलापूर जिल्ह्यामध्येच म्हणजे उजनीच्या लाभक्षेत्रामध्ये पुढं मोठ्या प्रमाणात पाऊस गेल्या चार दिवसापासून सुरू होता. त्यामुळं ओढे नाल्यांचं जे पाणी आहे ते भीमा नदीमध्ये मिसळत आहे. त्याचबरोबर उजनी आणि वीरमधनं सोडलेलं पाणी यामुळं भीमा नदीची पाणी पातळी ही वाढलेली आहे. उजनी धरण हे एकशे सात पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतकं भरलेलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे एकवीस पॉईंट चव्वेचाळीस टी एम सी इतका आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे सत्तावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी इतकं आहे. आज उजनीवर पावसाची नोंद नाही आहे. एक जूनपासून सहाशे दहा मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर नोंदला गेलेला आहे. जेवढा पाऊस वार्षिक सरासरी पाऊस आहे त्यापेक्षा जास्त पाऊस उजनी जलाशयावर नोंदला गेलेला आहे. याचबरोबर मे महिन्यामध्ये मान्सूनपूर्व दोनशे पंचावन्न मिलीमीटर पावसाने उजनी जलाशयावर हजेरी लावली होती. दरम्यान धरणातून सध्या मुख्य कालव्यामध्ये सहाशे, सीना माढा जोड कालव्यात दोनशे आणि सीना माढा योजनेमध्ये एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे.